नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रदीप उडतकर. आपण सराव संच एक पॉईंट चार मधलं पहिलं गणित पाहिलं अगोदरच्या पार्टमध्ये. आता दुसरं गणित पहा विद्यार्थी मित्रांनो. समीकरण आहे दहा याला छेद एक्स अधिक वाय अधिक दोन याला छेद एक्स वजा वाय बरोबर चार आणि पंधरा याला छेद एक्स अधिक वाय वजा पाच याला छेद एक्स वजा वाय बरोबर वजा दोन. आता इकडे लक्षात घ्या, आपल्याला याच्या अगोदर काय होतं, ज्या आपण जे गणित पाहिलं त्यात फक्त एक्स होतं आणि वाय होतं. आता याच्यात एक्स अधिक वाय आणि दुसरं काय आहे, एक्स वजा Y आहे.
Y.
मग आता एक याला छेद एक्स अधिक वायच्या जागेवर काय ठेवावं लागते आपल्याला, M, आणि एक याला छेद एक्स वजा वायच्या जागेवर काय ठेवावं लागते, N ठेवावं लागते.
M. N.
मग आता फक्त काय करायचं, जो छेद असते याच्या जागेवर यम ठेवून राहिलो आणि जो छेद असते याच्या जागेवर काय ठेवून राहिलो आपण, यन, ते फक्त तुम्ही लावून टाका अंशाले.
N.
म्हणजे दहा आहे वर, एक्स अधिक वायच्या जागेवर यम ठेवून राहिलो म्हणजे त्याला यम लावला म्हणून काय झालं, दहा यम, अधिकचं चिन्ह अधिक दिलं, एक्स वजा वायच्या जागेवर यन ठेवून राहिलो म्हणजे आपण त्या दोनले काय लागेल, यन, म्हणजे काय झालं दोन यन बरोबर चार.
दहा यम. एन. दोन एन.
हे नवीन समीकरण भेटलं किती, तीन.
तीन.
आणि सेम तसंच पंधरा एक्स अधिक वायच्या जागेवर यम ठेवला तर काय झालं, पंधरा यम, वजाचं चिन्ह वजा दिलं, एक्स वजा वायच्या जागेवर यन ठेवून राहिलो म्हणजे पाचले काय लागेल, यन, म्हणजे काय झालं पाच यन बरोबर वजा दोन जसेचे तसेच.
यम. एन. पाच एन.
हे समीकरण किती, चार.
चार.
आता विद्यार्थी मित्रांनो एक रेषीय झाले समीकरण तीन आणि किती, समीकरण चार. आता याच्यावरून आता दहाला आपण पंधरा आणू शकतो काय, नाही आणू शकत, कारण दहाच्या पाड्यात पंधरा येत नाही. दोनला आपण पाच आणू शकतो काय, दोनले पाच आणू शकतो काय, नाही आणू शकत.
नाही. नाही.
मग अशा वेळेस दहा आणि पंधरा या दोन्ही संख्येचा मसावी घ्यायचा. मग दहा आणि पंधराचा मसावी येते पाच, कारण दोन्ही संख्येतला कॉमन निघते पाच, कारण पाच न दहाला बी भाग जाते आणि पाच न पंधराला बी भाग जाते, म्हणून अशा वेळेस पाच. मग सुरुवातीला फक्त समीकरण तीनचा विचार करा. मग समीकरण तीनचा जर विचार केला तर समीकरण तीनला किती न गुणलं, पाच न गुणलं.
पाच.
मी जर समीकरण तीनला पाच ने गुणीन तर प्रत्येक पदाला गुणून घ्या. मग जर पाच न गुणलं समीकरण तीनला तर पाच दहा पन्नास एम, अधिकचं चिन्ह अधिक दिलं, पाच दुनी दहा एम, बरोबरचं चिन्ह बरोबर दिलं, पाच चूक वीस, हे नवीन समीकरण भेटलं पाच.
पन्नास. दहा. वीस. पाच.
पन्नास एम अधिक दहा एम बरोबर वीस, हे नवीन समीकरण किती भेटलं पाच.
पाच.
आता विद्यार्थी मित्रांनो इथं पन्नास एम दहा एन बरोबर वीस झालं, हे नवीन समीकरण पाच भेटलं. आता चार आणि पाचची जर तुलना केली, पाच आणि समीकरण चारची जर तुलना केली तर इथं पंधरा एम आहे, इथं पन्नास एम आहे, इथं पाच एन आहे, इथं दहा एन आहे. आपण या पंधरा एम ले पन्नास आणू शकतो काय, नाही आणू शकत. आणू शकतो काय, पंधरा एम ले पाच पन्नास एम आणू शकत नाही. पण पाच एम ले आपण दहा आणू शकतो. कधी, जेव्हा मी समीकरण चारच्या प्रत्येक पदाला किती न गुणीन, किती न गुणीन, दोन न.
दोन ने दोन.
मग समीकरण चारच्या प्रत्येक पदाला किती न गुणलं, दोन न. मग समीकरण चार पहा, पंधरा दुनी तीस एम, वजा चिन्ह वजा दिलं, पाच दुनी दहा एम बरोबरच बे दुनी चार, पण एका याचा वजा म्हणून वजा चार.
दहा. चार.
हे नवीन समीकरण भेटलं सहा.
सहा.
आता आपण तीनला पाचने गुणून घेतलं, समीकरण चारले दोन गुणून घेतलं. हे अशा वेळेस का करावं लागलं? कारण काहीतरी निघत नव्हतं, विरुद्ध निघत नव्हतं. आपल्याला एकाची किंमत पाहिजे, एक तर एक्सची पाहिजे, एक तर वायची पाहिजे. मग अशा वेळेस गुणून घेतलं. आता इथं दहा यांचं चिन्ह काय आहे समीकरण पाच मध्ये?
अधिक.
अधिक. आणि इथं समीकरण सहा मध्ये दहा यांचं चिन्ह काय?
वजा.
वजा आहे. मग अशा वेळेस विरुद्ध कट होते. पण विरुद्ध कधी कट होईल? जेव्हा आपण बेरीज करू. कारण विद्यार्थी मित्रांनो, याच्यात तर वजाबाकी करूच नाही शकत, कारण वजाबाकीत जर म्हटलं तर प्रत्येकाचे चिन्ह पलटतात आणि चिन्ह पलटलं तर याचंही अधिक आहे आणि याचंही अधिक आहे, अधिक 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 होऊन जाईल. म्हणून जे विरुद्ध दिसते ते कट होते बेरीजमध्ये. म्हणजे समीकरण पाच आणि सहाची काय केली?